नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू द्या, एक वेळ जरूर भेटा. कॅन्सर पेशंट वाटते की गव्हर्मेंट हॉस्पिटलला किंवा फ्रीमध्ये आहे आणि इलाज तिथं फ्रीमध्ये घेतले जाते, परंतु शेवटपर्यंत तो माणूस जिवंत राहते का? त्या जे डॉक्टर आहे समजा कॅन्सरचा ट्रीटमेंट देणारा, त्याला विचारून बघा ते काय म्हणते ते तुम्हाला समजून येते. शेवट त्यांना शाश्वत देत नाही, पण जनसेवामध्ये की नाही तुम्ही शेवटपर्यंत जिवंत वाचू शकता. तुम्हाला बॅक्टेरिया जे नंतर डबल वाढणार आहे ते बी जर बॅक्टेरिया तुम्हाला येणार नाही. आणि जे कॅन्सरची जे ठणक आहे, गुद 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 करणं, हे सर्व आपण नैसर्गिक प्रकारेच आपण कमी करणार आणि बाकीचे जे आजार आहेत ते तुम्हाला वाढणार नाही. फक्त तुमची मेंटॅलिटी दुरुस्त करा. इस्लामपूरमध्ये कुठं कॅन्सर चांगला होईल का, ही जी आहे मेंटॅलिटी म्हणजे दिमागी कमजोरीपणा, हो ते तुमच्यापाशी ठेवा. आणि जर असेल तर ते या ना कॅन्सर, मग बघू ना, चित नाही तर पट काय ते तुम्हाला सर्वाला येते ना लक्षात. आणा ना रिपोर्ट. BP शुगरवाले वाटत असेल की गोळ्या खाऊ ॲलोपॅथिकच्या, तुमचं दररोज आयुष्यभर 5 वर्षे 10 वर्षे खाता. इथं मी गोळी बंद करतो ना, शुगरची असू द्या, बीपीची असू द्या आणि थायरॉईडची असू द्या, अशा अनेक प्रकारचे जे गोळ्या आहेत ते आपल्याकडे कमी होते. फक्त तुमच्यामध्ये धमक पाहिजे, तिथे येऊन ट्रीटमेंट माझ्याकडे घ्यायची. आणि फक्त कसं आहे, जमिनीवर काय आहे, जोपर्यंत तुम्ही येत नाही, जोपर्यंत इलाज घेत नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही. आणि डोक्यातली भाषा, डोक्यातला विचार ते डोक्यातच ठेवा, जेणेकरून खरा विचार जोपर्यंत माझ्याजवळ येणार नाही, इथं येणार नाही, इलाज घेतणार नाही, तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही. मूर्खपणाचा जो विचार आहे, काहीतरी आहे काहीतरी आहे असं असं न राहता इथे यायचं. आज आमच्याकडे परोटीचे बंधू आले, जे की त्यांना दाताच्या समस्या काय आहेत काय नाही ते आपण जाणून घ्या. हे घ्या बंधू, माईक घ्या. हां सांगा.
आपला एक जाड खराब झालेली आहे, त्यांच्यासाठी आता भाऊजवळ ट्रीटमेंट घ्यावं म्हणून एका जणानं सांगितलं मला.
कोण सांगलं होतं?
ते उत्तम.
उत्तम गावातला जे कोणी असेल.
हो.
हां, काय मग त्यानं त्याला
त्यांचा बी असंच दाढाचा त्रास होता त्यांना.
हां हां
तर त्यानं म्हणला बा माझ्या दाढ चांगली झाली म्हणे, तर तुम्ही जा तिथं फलाण्या जागी जाऊन तुम्ही ट्रीटमेंट घ्या, लोकसेवा
बरं बरं बरं. हां हां, जनसेवा. हां हां,
जनसेवा. चांगलं आहे म्हणे जरा. आम्ही तुमच्याजवळ आलो.
बरं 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 बरं. आणि
बघू आता जे ट्रीटमेंट आहे तुमचं घेऊ.
इकडे बघा, आता तुम्ही कुठं तर नांदेडला वगैरे काल तर गेल्या होत्या म्हणून.
हो, गेले होते काल. ते दाढ काढावं लागते मला डॉक्टर.
कुठं कुठे गेले होते?
हिमायतनगरला गेले.
हिमायतनगर. त्यानं काय म्हणे?
दाढ काढावं लागते म्हणून.
दाढ काढा लागते म्हणे, बरोबर आहे. बरं, दाढ काढायला लागते, ठीक आहे, तुम्ही दाढ बी काढाल हो, पण त्याच्यानंतर बी रोग झाल्यावर मग कसं दाढच काढता का?
हो. हा, त्यासाठी मग काय की ते दुमार होऊ नये बा असा रोग, त्यांच्यासाठी हे ट्रीटमेंट करायची आहे समजा.
हां हां. आणि येतं आयुर्वेदिक प्रमाणे आहे की नाही? आणि माझं म्हणणं काय, आणि त्याने हे सांगलं का बा दाढ काढते वेळेस जर तुमच्या ब्रेनला म्हणजे डोक्याला जे त्रास जर झाला तर ते किंवा डोळ्याला परिणाम जर झाला समजा, नस वगैरे काही तुटली वगैरे काय, तर त्याचं कसं म्हणून?
हां, ते काय सांगितलं नाही तसं. हो. त्याचं काय सांगितलं नाही तसं ते.
फक्त दाढ काढायचं तेवढंच चांगलं आहे की नाही?
बस बस, त्यांच्यासाठीच मग काढले नाही ना आपण.
हां, बरं, दाढ काढते वेळेस बी जर इतर दाताला जरी प्रॉब्लेम जर झालं, मग त्याने ते प्रॉब्लेम दुरुस्त करते का?
विचार करून ना. हो. काहीच करू शकणार त्याला.
करू शकत नाही. आणि हे हां, हे दाढ जे आहे की हे दादा या
त्यांचं काढायचं काम आहे फक्त. हो.
हे सर्व नंबर एकचे दात आहेत. पांढरे शुभ्र होते तुमचे दाता, ते पिवळट आहे बघा, हे पिवळटपणा दिसेल की नाही, हे मी दिल्याच्या नंतर तुमचा पिवळटपणा बी दूर होणार.
हो. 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 बरोबर.
नंतर आपण व्हिडिओ घेऊ, तुम्ही आल्या तर चांगली गोष्ट आहे. दात मी बघतो तुमचा जर 100% दात, हे पहा मला काय क्लिअरिटी आहे, तुमचा 100% दात जर किडून गेला, या पृथ्वी तलावर बी औषध नाही त्याला चांगलं करण्याचं.
हो. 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 बरोबर.
सरासरी जेवढं आहे 60-70 जे काय पर्सेंट आहे समजा, ताकद वगैरे असेल तर आपल्याला चांगलं होते.
हो.
आणि दुसरी गोष्ट, तुमच्या दाढाला जे आहे समजा इतर त्रास लागत नाही. मटण खाता असं वडलं जरी बोटी ऊस खा, बोटी वडा, तर ते एकदम मजबूत होते.
हो. काय खरं.
माझा स्वतःचा अनुभव आहे.
बरोबर.
मग तांदूळ खाते वेळेस आहे की नाही, कवा का खडा बी येते आणि खडा बी बारीक होते.
हो ना.
हे सत्य परिस्थिती आहे. आणि पांढरे शिपत दात वास घाण येत असेल, तोंडाचा वास बंद होते.
बरोबर. बरोबर.
आणि कवा बी आपण तुम्हीच नाही, कसं ॲलोपॅथिक कसं आहे, ॲलोपॅथिक म्हणजे जे इंग्रजी दवा जे आहे त्याच्यामध्ये जे आयुर्वेदिकमध्ये जेवढी ताकद आहे तेवढी नसते, हे लोकांना कमी समजते.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं आपल्याकडं ट्रीटमेंट जगातलं सर्वात महागडं ट्रीटमेंट आहे.
बरोबर.
हे ट्रीटमेंट असं खलबत्ता घेऊन कुठून तयार केलेलं औषध नव्ह, असं खलबत्ता घेऊन या औषधीला रिसर्च केले जगामधले सर्वात मोठे डॉक्टर, त्यांनी रिसर्च केले, ती एक दोघांना नाही केले, हजारो डॉक्टरना करून आहे की नाही ती औषध आपण इथं जगामध्ये या दुनियेला द्यायला इथं जे त्याचं भविष्य त्याचं हे समजा, जे पेशंट जे आहेत त्याचं नशीब समजा इथं जनसेवामध्ये द्यायला म्हणजे, तर असं औषध द्यायलो.
हो. बरोबर. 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 बरोबर.
आणि जर इकडे बघा, आता माझ्या औषध देऊन जरी तुमची दाढ नाही चांगली झाली एक्झाम्पल, तर त्याला पाडल्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
हो. पर्याय.
पण पाडू नाही म्हणून आपण इथे इलाज करत द्यायलो.
बरोबर.
शेवट आता आंधळ झालंच तर त्याचा डोळा काढायच लागते ना हो.
<chuckles> ते तर आहे बरोबर.
70-80% जर डोळा जर आहे कमतरता दिसायला, 0% दिसायला, तर आपल्याकडे होते ना.
हो. बरोबर.
एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ आवडला तर सांगा, एकापासून लाखो लोकांना शेअर करा, जेणेकरून लोकांचं कल्याण करण्यामध्ये जनसेवामध्ये यशस्वी होईल, आहे की नाही?
ठीक आहे.
धन्यवाद.